तर आज आपण मालवणी पद्धतीचं खेकड्याचा सुक्का मसाला कसा बनवायचा ह्याची रेसिपी पाहणार आहोत. तर मालवणमध्ये ह्या खेकड्याला चिंबोरी असं म्हणतात. तर आजची रेसिपी खूप मस्त आहे, तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत तुम्ही नक्की पहा. मी जयश्री तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. माझं तुमच्याकडे एक निवेदन आहे, माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉनसुद्धा नक्की क्लिक करा. तर वेळ न वाया जाता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 1 किलो खेकडे हे साफ करून घेतलं आहे आणि जो मधला भाग असतो त्याचे 2 तुकडे करून घेतला आहे. तुम्ही ते अखंड ठेवला तरी देखील चालेल आणि 2 ते 3 पाण्याने मी स्वच्छ ते धुवून घेतलं आहे. आता सर्वात आधी आपल्याला त्या खेकड्याचा मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला गॅसवरती पॅन गरम करून घ्यायचा आहे. आता पॅन आपलं छान तापल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 चमचाभर तेल घालायचं आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये आपण 2 चमचे जिरे घालायचं आहे. 2 चमचे इथे मी तीळ घेतला आहे आणि मंद आचेवरतीच आपल्याला हे भाजून घ्यायचा आहे मसाला. 2 चमचे इथे मी धने घेतला आहे. तर काही खडे मसाले यामध्ये मी ॲड करणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही खडे मसाले यामध्ये घालू शकता. आता यामध्ये आपण ते घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला 4-5 बेडगी मिरच्या घ्यायच्या आहेत, पण ते अखंड न घालता आपल्याला ते कट करून घालायचं आहे, म्हणजे मिरची आपली छान असं खरपूस भाजून निघेल. तर असं आपल्याला मोडून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हा सर्व मसाला मंद आचेवरतीच खरपूस भाजून घ्यायचा आहे. 1 ते 2 ते 3 मिनटं आपल्याला हे छान खरपूस भाजून घ्यायचा आहे मसाला, म्हणजे आपला मसाला हा खूप छान असा होईल. मसाला आपला छान असा भाजला गेला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी मोठा कांदा घालायचा आहे. उभे कांदे मी इथे चिरून घेतला आहे आणि ह्या कांद्याचा कच्चेपणा फक्त आपल्याला घालवायचा आहे. तर मंद आचेवरतीच आपल्याला 5-6 मिनटं हे परतून घ्यायचं आहे. छान असं तर कांदा आपला गळूपर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त ते फ्राय नाही करायचा. तर इथे बघू शकता तुम्ही कांदा आपला छान असा भाजला गेलेला आहे. तर बघा 5-6 मिनिटांनंतर कांदा आपला छान असा भाजला गेला आहे. तर आपण खरपूस नाही ते भाजायचं. या स्टेजला आपल्याला यामध्ये खिसलेलं खोबरं ॲड करायचं आहे. तर इथे मी 1.25 वाटी बारीक खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे.
तुम्ही ओलं खोबरं घेतलं तरी देखील चालेल. आता हे आपण मंद आचेवरती खरपूस खोबरं भाजून घेऊया. आता हा सर्व मसाला आपण जेवढं खरपूस भाजून घेऊ तेव्हाच याचा स्वाद खूप मस्त येतो, हे तुम्ही लक्षात ठेवा. तर थोडा वेळ ह्याला लागतो, पण आपल्याला ते खरपूस असं छान भाजून घ्यायचं आहे. तर 5-6 मिनिटांनंतर हे छान असं आपण भाजून घेऊया, म्हणजे आपल्या मसाल्याला खूप मस्त असा स्वाद येईल. तुम्ही पाहू शकता 5-6 मिनिटांनंतर आपला मसाला हा छान असा खरपूस भाजला गेला आहे. तर यामध्ये आपण 2 इंच आल्याचे तुकडे घालूया. तुम्ही तेलामध्ये घातलं तरी देखील चालेल. 4-5 लसूणच्या पाकळ्या घालूया आणि हा मसाला आपण 1 मिनिट परतून घेऊया. तर इथे मी ह्या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हा सर्व मसाला आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला ताटमध्ये हा मसाला सर्व काढून घ्यायचा आहे आणि थंड झाल्यावरच आपल्याला ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर हा मसाला आपण थंड करून घेऊया. तर थंड झाल्यावर तो मसाला आपण मिक्सर जारमध्ये घालूया आणि जितकी जमेल तितकं आपल्याला ते बारीक दळून घ्यायचं आहे. तर आपल्याला सुरुवातीला पाणी यामध्ये नाही घालायचं. लगेच तुम्ही पाणी घातलं तर तो मसाला बारीक नाही होणार. तर आपल्याला ते सुरुवातीला कोरडं फिरवून घ्यायचं आणि नंतर त्यामध्ये आपल्याला 1 कपभर पाणी घालून बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली मसाला हा खूप बारीक होईल. आता यामध्ये आपल्याला मूठभर कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि असं आपल्याला एकदम बारीक फाईन ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे मसाल्याची. तर आता आपण फोडणीची तयारी करूया. त्यासाठी आपल्याला गॅसवरती एक कढई घ्यायची आहे आणि कढई छान तापल्यानंतर त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. जितकी जमेल तितकी आपल्याला कढई ही मोठी घ्यायची आहे. तर ह्या मसाल्याला तेल हे जास्त लागतं, तर आपल्याला त्यामध्ये 4 ते 5 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तर तेल छान आपलं तापल्यानंतर त्यामध्ये आपण मसाला घालूया. हा मसाला आपल्याला तेलामध्ये छान असा भाजून घ्यायचा आहे. तर हा सर्व मसाला मी या तेलामध्ये घालून घेते आणि एक 5-6 मिनटं या तेलामध्ये आपण हा मसाला सर्व शिजवून घ्यायचा आहे. ह्या मसाल्यामध्ये जे पाण्याचं प्रमाण असतं ते पूर्णपणे आपल्याला ह्या तेलामध्ये शिजवून घ्यायचं आहे.
जितकं आपण तेलामध्ये हा मसाला शिजवून घेऊ तितकं हा छान हे लागतं. तर खूप जास्त वेळ नाही लागत, 5-6 मिनटं फक्त लागतात त्यामध्ये याला. तर आपण असंच शिजवून घेऊया. तुम्ही पाहू शकता या मसाल्याला छान असं तेल सुटलं आहे, म्हणजे हा मसाला आपण तेलामध्ये शिजला गेला आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये तिखट ॲड करायचं आहे. जे आपलं घरी साठवणीचं तिखट असतं ते तुम्ही यामध्ये घालू शकता. कोणतंही तुमच्या आवडीनुसार यामध्ये तिखट तुम्ही घालू शकता. इथे मी कोल्हापुरी चटणी यामध्ये 2 चमचे घेतली आहे आणि ते घालून 1 मिनिटभर आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आता हे मिनिटभर मी परतून घेतलं आहे. आता आपण त्या मिक्सर जारमध्ये आपला जो मसाला लागलेला असतो तो सुद्धा वाया जाऊ नये म्हणून त्यामध्ये थोडंसं 1 कपभर यामध्ये पाणी घालून मी ते स्वच्छ खंगळून ह्या मसाल्यामध्ये घातलं आहे. आणि ते तेल सुटूस्तोवर आपल्याला तो मसाला छान असं त्या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता तेल किती छान असं ह्याला सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 0.75 चमचा हळद घालून घ्यायची आहे. हळद परतल्यानंतर यामध्ये आपण ते खेकडे यामध्ये घालून घेऊया आणि आता आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. छान असं आपण ते एकजीव करून घेऊया आणि झाकण लावून मी इथे 5 मिनटं हे त्या मसाल्यामध्येच शिजवून घेतलं आहे. म्हणजे आपल्या खेकड्यामध्ये तो चटणीचं आणि त्या मसाल्याचा स्वाद असा जाऊन. आता यामध्ये आपण 1 ग्लासभर पाणी ॲड करूया. आता इथे मी 1 ग्लासभर यामध्ये पाणी ॲड करणार आहे. आंबट यामध्ये घालायचं आहे. तर त्यासाठी मी इथं मिनिटभर आमसूल हे पाण्यामध्ये भिजत ठेवलं होतं आणि ते यामध्ये मी ॲड करणार आहे. तर तुम्ही ते आमसूल पाण्यामध्ये मिनिटभर भिजत ठेवू शकता आणि ते आमसूल बाहेर काढून टाकून त्यातलं पाणी राहिलेलं यामध्ये घालू शकता. तर आमसूलऐवजी तुम्ही चिंचसुद्धा यामध्ये वापरू शकता. जर तुम्ही आमसूल किंवा चिंचसुद्धा खात नसाल तर यामध्ये लिंबूसुद्धा यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. तर आपण हे आता एकजीव करून घेऊया. तर या आमसूलला मालवणमध्ये कोकमसुद्धा असं म्हणतात. तर या आमसूलमुळे या खेकड्याच्या सुक्याला खूप मस्त असा स्वाद लागतो. आता आपण गॅस हा हाय करायचा आहे आणि हाय गॅसवरती आपल्याला तो एक उकळी आल्यानंतर मिडियम गॅसवरती ह्याला एक 20 ते 30 मिनटं आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण मीठ घालायचं विसरून गेलो आहोत. तर यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि 20 ते 30 मिनटं शिजवून घेऊया. तर 20 ते 30 मिनटानंतर तुम्ही पाहू शकता, तर सर्व पाणी आपण हे आटूस्तोवर हे शिजवून घेतलं आहे. तर आपलं हे सुक्कं रेडी झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता, अतिशय मस्त हे लागतं. भाकरीसोबत खायला खूप भारी लागतं. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, तर तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही अवेलेबल असतात, तर तुम्ही नक्की आणून ट्राय करा आणि ह्याचा स्वाद घ्या. तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कॉमेंट करून मला नक्की कळवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशा छान रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.